नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
जागतिक चिमणी दिनानिमित्त तुळजाभवानी मंदिर वरुड येथे पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. पुसद डिग्रस रोडवरील तुळजाभवानी मंदिर वरुड येथे जय श्रीराम पानपोईचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. रामनवमी निमित्त पोहरादेवी येथे जाणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी ही व्यवस्था करण्यात आली व चिमणी दिनाचे औचित्य साधून पक्ष्यांसाठी भर उन्हाळ्यात पाण्याची व्यवस्था करण्यात आली. पानपोईचे उद्घाटन मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे chief managing director doctor Satish Chiddarwar यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा करण्यात आला. यावेळी बंजारा समाजाची काशी पोहरादेवी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स नारायण चव्हाण, गायमुखनगर ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुधाकर जाधव व डॉक्टर सजल सतीश चिद्दरवार यांच्या हस्ते पक्ष्यांना पाण्याची व खाण्याकरिता तांदूळ ज्वारीची व्यवस्था करण्यात आली. यावेळी मोहा येथील भजनी मंडळी यांची उपस्थिती होती.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.